रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे ते पण एक वय असतं. ते पण एक वय असतं जेव्हा हट्ट करायचा असतो, रुसायचं असतं, आपलंच खरं करायचं असतं, कधी कधी दणकून मार खायचा असतो, त्याला आपण बालपण समजतो. थोडेसे मोठे होतो, शहाणे होतो, चांगले वाईट समजू लागतो, आपलं दुसऱ्याचं करू लागतो, फायदा की तोटा समजू लागतो, त्याप्रमाणे तोलून मापून वागतो, त्याला आपण तरुणपण समजतो. अनुभवाची शिदोरी पाठीशी बांधतो, सार्वजनिक हित आपण समजू लागतो, आपला वावर त्यात सुज्ञपणे वाढवतो, जगा आणि जगू द्या तत्व अंगीकारतो, त्याला आपण प्रौढपणीचं वय समजतो. ते पण वय अनुभवावर अवलंबून असतं. ते पण एक वय असतं, ते पण एक वय असतं. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.